हा, म्हणा.
जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, हारी रे गाव तुझ माहित नाही रे, हारी रे गाव तुझ माहित नाही रे. मला वाटते माझे पत्र तुला पाठवावे, मला वाटते माझे पत्र तुला पाठवावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. कैसे तुला आठवू पत्र कोठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, हारी रे गाव तुझ माहित नाही रे, हारी रे गाव तुझ माहित नाही रे. भावाचा तो कागद भक्तीची ती लेखणी, भावाचा तो कागद भक्तीची ती लेखणी, देहाचा तो टप्पेखाना मनाचा तो पोस्टमन, त्याच्या हाती धाडून देई रे, हरी रे गाव तुझ माहित नाही रे, हरी रे गाव तुझ माहित नाही रे. सृष्टी सांगे देवा हे भगवत गीतेत, सृष्टी सांगे देवा हे भगवत गीतेत, साधू येती सांगती संत येती बोलती, साधू येती सांगती संत येती बोलती, देवा हे पंढरपुरात, देवा हे पंढरपुरात, हरी रे गाव तुझ माहित नाही रे, हरी रे गाव तुझ माहित नाही रे, हरी रे गाव तुझ माहित नाही रे. साष्टांग दंडवत तुझ्या चरणाला, साष्टांग दंडवत तुझ्या चरणाला, तसाच माझा नमस्कार साऱ्या कुटुंबाला, तसाच माझा नमस्कार साऱ्या कुटुंबाला. कैसे तुला आठवू पत्रा कोठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, हरी रे गाव तुझ माहित नाही रे, हरी रे गाव तुझ माहित नाही रे.
माझे पत्र वाचून पावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे. माझे पत्र वाचून पावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे. माझ्या कोमल कांतारे, माझ्या कोमल नातारे. पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला, कैसे तुला आठवू, पत्र कोठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. हरी रे गाव तुझ माहित नाही रे, हरी रे गाव तुझ माहित नाही रे, हरी रे गाव तुझ माहित नाही रे.